अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा शुक्रवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शुक्रवारी करावयाचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, घरामध्ये असलेलं जे काही दारिद्र्य आहे ते दारिद्र्य संपवण्यासाठी आणि घरामध्ये पैशांचा ओघ वाढवण्यासाठी, घरात असणारी जी धनसंपत्ती आहे त्यामध्ये वृद्धी करण्यासाठी आणि आपल्या घरामधील लक्ष्मीला अखंड स्वरूपाने स्थिर करण्यासाठी तुम्ही या दिवशी जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय हे लाखात एक असतात. यातीलच एक अत्यंत प्रभावी असणारा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, शुक्रवारच्या दिवशी हा एक धागा तुम्हाला तुमच्या हातात बांधायचा आहे. हा एक धागा तुमच्या हातात बांधल्याने तुमच्या प्रत्येक कामात तुम्हाला यशाची प्राप्ती होईल. जे काम तुम्ही हातात घ्याल ते काम पूर्णत्वास जाईल. तुमची, तुमच्या घराची, तुमच्या मुलांची भरभरून प्रगती होईल. जर खूप कर्ज साठलेलं असेल तर त्या कर्जातून मुक्ती होईल. तुमच्या अवतीभोवती कुठली निगेटिव्हिटी असेल किंवा काही नकारात्मक शक्ती तुम्हाला त्रास देत असेल तर त्या तर त्या निगेटिव्हिटीमधून किंवा त्या नकारात्मकतेतून तुम्ही बाहेर पडाल. बघा, या उपायानंतर तुमच्या आयुष्यात असंख्य पटीने लाभ व्हायला सुरुवात होईल. प्रत्येक जे तुम्ही म्हणजे तुमचा व्याप व्यापार असेल, उद्योग असेल किंवा तुमच्या छोटीशी अगदी टपरी जरी असेल, जे काही तुम्ही कष्ट मेहनत करत असाल ज्या ठिकाणी, त्या प्रत्येक गोष्टीत तुम्हाला भरभरून यश मिळेल. फक्त हा धागा तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये ठेवायचा आहे. हा एक धागा तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये प्रगती करून देईल. आता काय उपाय आहे, कसा धागा आहे, नक्की कशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे, हे सगळं व्यवस्थित तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, <clears throat> आजचा शुक्रवार खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष आहे, कारण चैत्र नवरात्रीची सुरुवात झालेली आहे आणि चैत्र नवरात्रीतील आज पहिला शुक्रवार आहे. अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. त्यामुळे या उपायाची जर तुम्ही आजपासून सुरुवात केली तर उत्तम. यासाठी तुम्हाला लागणार आहे एक लाल रंगाचा रेशमी धागा. तुम्ही कलावा घेतला तरीही चालेल, ज्याला लाल पिवळ्या रंगाचा कलावा असं म्हणतो, ज्याला आपण नाडा असं देखील म्हणतो, जो हातातच बांधायचा असतो. बघा, कुठलीही पूजा विधी करत असताना अगोदर आपण हातामध्ये तो धागा बांधतो आणि त्याच्यानंतर त्या पूजाला पूजेला किंवा विधीला सुरुवात करतो. अत्यंत शुभ आणि अत्यंत पवित्र मानलेला हा जो कलावा आहे हा तुम्हाला तुमच्या घरी आणायचा आहे. सगळ्यात अगोदर तुमच्या देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. बाजूला एक उदबत्ती प्रज्वलित करायची आहे.
त्याच्यानंतर घेतलेला हा जो धागा आहे त्याला तीन गाठी मारायच्या आहेत, मोजून तीन गाठी. पहिली गाठ मारली की त्याच्यानंतर श्रीम, पहिली गाठ मारली की त्याच्यानंतर श्रीम हा मंत्र म्हणायचा आहे. पुन्हा दुसरी गाठ मारायची, पुन्हा श्रीम म्हणायचं, पुन्हा तिसरी गाठ मारायची, पुन्हा श्रीम म्हणायचं. अशा एका धाग्याला तीन गाठी मारायच्या, ठीक आहे. त्याच्यानंतर हा जो धागा आहे हा धागा उजव्या हातामध्ये घ्यायचा. श्रीम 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 या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आणि हा धागा अभिमंत्रित करायचा. हे करून झालं की त्याच्यानंतर तुमच्या देवघरामध्ये जिथे तुमची कुलदेवी किंवा जी कुलस्वामिनी असते त्या कुलदेवीचा किंवा कुलस्वामिनीचा टाक असेल, फोटो असेल, काही यंत्र असेल तर त्याच्या समोर तुम्हाला किंवा त्याच्या चरणांवरती तुम्हाला हा जो धागा आहे तो ठेवायचा आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर या धाग्याला थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. समोर लावलेला जो दिवा आहे तो दिवा ओवाळायचा आहे, उदबत्ती ओवाळायची आहे. सगळं विधियुक्त पूजन करून झालं की त्याच्यानंतर हा जो कलावा आहे हा कलावा पुन्हा तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि तो उजव्या हाताला बांधायचा आहे. बरोबर तीन वेळा तो तुम्हाला गोलाकार फिरवायचा आहे आणि तीन वेळा गोलाकार फिरून तुम्हाला त्याला एक घट्ट गाठ मारायची आहे, ठीक आहे. आता हा धागा तुम्हाला किती दिवस हातात ठेवायचा आहे तर तुम्हाला संपूर्ण एक आठवडाभर हातातच ठेवायचा, म्हणजे पुढचा शुक्रवार येईपर्यंत हा धागा हा जो धागा आहे तो असाच हातामध्ये ठेवून द्यायचा. पुढच्या शुक्रवारी जेव्हा पुढचा शुक्रवार येईल त्यावेळेस काय करायचं, हा धागा सोडायचा, ज्याला आपण तीन गाठणी मारलेल्या आहेत हा कलावा सोडायचा आणि हा कलावा सोडून तुमच्या देवघरामध्ये जिथे तुमची कुलदेवी किंवा कुलस्वामिनी असेल तिच्या चरणांच्या जवळ हा हातातला सोडलेला धागा ठेवून द्यायचा. पुन्हा नव्याने एक कलावा घ्यायचा, पुन्हा त्याला तीन गाठी मारायच्या, श्रीम या मंत्राचा जप करत या तीन गाठी मारायच्या, पुन्हा तो हातामध्ये घ्यायचा, श्रीम श्रीम एकशे आठ वेळा हा धागा अभिमंत्रित करायचा, कुलदेवीच्या टाकावरती किंवा फोटोवरती ठेवून द्यायचा, हळद कुंकू अर्पण करून धूपदीप दाखवून पुन्हा तो हातात बांधायचा. असे मोजून चार शुक्रवार करायचे. किती? मोजून चार शुक्रवार करायचे. आता प्रत्येक शुक्रवारी जो हातातला धागा सोडाल तो कुलदेवीच्या समोर ठेवा. एक महिनाभर, चार शुक्रवार म्हणजे एक महिना होईल, एक महिनाभर हे धागे कुलदेवीच्याच समोर किंवा कुलदेवीच्याच बाजूला ठेवून द्यायचे. त्याच्यानंतर जेव्हा चार शुक्रवार पूर्ण होतील तर त्याच्यानंतर हे चारही धागे एका लाल किंवा सफेद रंगाच्या कापडामध्ये किंवा कागदामध्ये बांधायचे. त्याला त्याची आपण जशी खाऊची पुडी तयार करतो असेल तशी एक पुडी तयार करायची. आणि जर तुम्हाला शक्य असेल तुमच्या आजूबाजूला जवळ जर तुमचं मेन कुलदेवीचं कुठलं टाक असेल किंवा मेन कुलदेवी जी आपली असते तिचं जर मंदिर असेल म्हणजे तुळजाभवानी असेल किंवा कोल्हापूरची अंबामाता असेल, सप्तशृंगी असेल, तर तिथे तुम्हाला जायचं आहे ही पुडी घेऊन आणि ज्यामध्ये ठेवलेले हाताला बांधलेले हे जे कलावे आहेत हे तुम्हाला माता कुलदेवीच्या चरणांच्या जवळ अर्पण करायचे आहेत. त्यातील म्हणजे आता चार तुम्ही अर्पण कराल, त्यातील चारही अर्पण करायचे, मात्र त्यातील एक कलावा उचलायचा आणि तो घरी घेऊन यायचा. घरी घेऊन आल्यानंतर तो कलावा कायम आपल्या हातामध्ये बांधून ठेवायचा.
या उपायाने तुम्हाला अखंड यशाची प्राप्ती होईल. तुमच्यावरती सदैव कुलदेवीचा आशीर्वाद राहील. तुमची प्रत्येक इच्छित मनोकामना पूर्ण होईल आणि आडलेल्या प्रत्येक कामात तुम्हाला मार्ग मिळत जाईल. आता ज्यांनाही आजूबाजूला कुठेही कुलदेवीचं टाक जवळ नाही आहे किंवा ताई आमचं मूळपीठ जे आहे ते खूप लांब आहे, मग तुम्ही काय करा, तुम्ही हे जे चारही धागे घेतलेले आहेत हे तुमच्या आजूबाजूला कुठेही लक्ष्मी मातेचं मंदिर असेल, माता लक्ष्मीचं कुठेही मंदिर असेल तर तुम्ही त्या मंदिरात घेऊन गेलात तरी चालेल. तिथे जाऊन चारही धागे चरणांच्या जवळ ठेवायचे, फक्त एक धागात माता लक्ष्मीच्या चरणांना लावून घरी आणायचा आणि तो आपल्या हातामध्ये बांधून ठेवायचा. बघा, या उपायाने तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश मिळत जाईल. खरं तर लाल धागा जो यशाचा किंवा जो प्रगतीचा मानला जातो, लाल धागा हा अत्यंत शुभ असतो. जेव्हा तुम्ही या शुक्रवारच्या दिवशी हा लाल धागा श्रीम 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 या मंत्राने अभिमंत्रित कराल, श्रीम हा माता लक्ष्मीचा बीज मंत्र आहे. जेव्हा हा मंत्र म्हणून हा धागा तुम्ही अभिमंत्रित कराल तेव्हा माता लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित राहील, माता लक्ष्मी तुमच्याकडे प्रसन्न राहील. जेव्हा तुम्ही याच्यावरती कुलदेवीच्या साधना कराल, कुलदेवीच्या चरणांना तुम्ही जेव्हा हा धागा लावून तुमच्या हातात बांधाल तेव्हा अखंड तुमचं संरक्षण होत राहील, तुमच्या या हातात सदैव यश येत राहील, प्रत्येक हातात घेतलेलं काम पूर्ण होत जाईल, तुमची भरभरून प्रगती होईल. पत्नी हा उपाय मुलांसाठीही करू शकते किंवा आपल्या पतीसाठीही करू शकते. जर आपण महिला आहोत, आपण हा उपाय केला तर आपण हा धागा मुलांच्या किंवा पतीच्या हातात बांधला तरीही चालेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे जो यशासाठी, प्रगतीसाठी, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.